आदित्यरानुबाईची कहाणी. ऐका आदित्यरानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथं नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गं बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल. पहिल्या आदितवारी मोन्या मुकाटाने उठावे, सचील स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पानांवर रक्तचंदनाची आदित्यरानुबाई काढावी. सहा रेघाचं मंडळ करावं, सहा सुतांचा तांतू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याला नैवेद्य दाखवावा. सहा मास चळावी, सहा मास पाळावी. माघी रथसप्तमीस संपूर्ण करावं. असं कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकट तूप, मेहून जेवू सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि वशांचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका. तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, भटकी कराल. नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीचे लग्ने करून दिली. एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीचे सहा मोती आपली तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने ती चित्तेभावे ऐकली. नंतर जेवू खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? त्यानं उत्तर दिले, जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखाने गांजली. त्याला राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दारिद्र्य झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात आहे. तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे.
दासींनी जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे. तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेवू खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होनमोहरा भरल्या. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैव दिलं, कर्मानं नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, जेवू खाऊ घातलं, काठी पोखरून होनमोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिलं ते सर्व कर्माने नेलं. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी न्हाऊ माखू घालून नारळ पोखरून होनमोहरांनी भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडवलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं न्हाऊ माखू घातलं, जेवू खाऊ घातलं. दह्याची शिदोरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं. न्हाऊ माखू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळिणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारले, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला एवढं वैभव कोठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणीने बहिणीनं आहेर केला. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला. राजाला वाढले, आपण पान वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मोळीविक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली, तीन आपण हातात ठेवली.
त्याच्या ला लाकडांची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपण पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलविले आणि म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आणली, तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिने स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता. एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते. बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला. डोहात बुडाला होता तो आला. सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती बाई म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांग. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखेच केले. कोणी उपाशी तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा. त्याला हात नाही, पाय नाही. एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताना केला. सहा मोती होती त्या त्यातली तीन आपण घेतली, तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणींनी कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य आले. तेव्हा तो म्हणाला, बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला, पक षडषड पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले तेव्हा त्यांना पहिल्या घासास केस लागला. तो म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मण, मोळविक्या, म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पानसा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री ना सूर्यनारायणा प्रसन्न.